नमस्कार, आज जो शिरा तुम्ही बघू लागले तो गव्हाच्या पिठाचा आणि बेरीमध्ये केलेला आहे. आता बेरी म्हणजे आपण जे तूप करतो, तूप केल्यानंतर खाली जे खरडण असते त्या खरडणला आमच्याकडे बेरी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणताय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तूप गाळून घेतले आणि खालची जी बेरी आहे त्या बेरीमध्ये आता गव्हाचे पीठ भाजून घेणार आहे. आणि हा शिरा जो आहे तो शक्यतो गव्हाच्या पिठाचाच करायचा. बेरी थोडीशी गरम झाली की त्यामध्ये मी एक वाटी भरून गव्हाचे पीठ टाकून घेतले. मीडियम गॅसवरती गव्हाचे पीठ या बेरीमध्ये छान असे भाजून घ्यायचे. वरून तूप टाकायची आवश्यकता राहत नाही. या बेरीमध्ये जे तूप असते त्या तुपामध्ये हे पीठ छान असे भाजले जाते. मीडियम गॅसवरती मी हे पीठ आता भाजून घेते. हे बघा, दोन एक मिनटं झाले, पीठ थोडेसे ओलसर झालेले आहे. मी वरतून बिलकुल तूप टाकलेले नाही. आता तुम्हाला जर शिल्लकचा शिरा करायचा असेल किंवा शिल्लकचे पीठ जर झाले असेल तर वरतून तुम्ही तुपा तूप टाकून घेऊ शकता दोन तीन चमचे आणि त्यामध्ये गव्हाचे पीठ छान असे खमंग भाजून घेऊ शकता. आणि मीडियम गॅसवरच हे पीठ आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे शिरा खूप छान आणि मस्त चविष्ट लागतो. हे बघा, जवळपास चार एक मिनटं झाले, पीठ छान असे मोकळे मोकळे झाले आणि कलरही थोडासा किंचित चेंज झालेला आहे आणि थोडासा सुगंध येऊ लागला. आपल्याला अजून दोन ते तीन मिनटं हे पीठ भाजून घ्यायचे आहे, पण त्यामध्ये मी आता बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून देते. मी या ठिकाणी चार पाच बदाम, दोन तीन पिस्त्याचे काप घेतले. तुम्ही काजूही टाकू शकता किंवा जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते टाकून घेऊ शकता किंवा आवडत नसेल तर स्किपही करू शकता. आता या पिठासोबतच हे दोन तीन मिनटं अजून भाजून घ्यायचे आहे. तुम्ही यानंतर तूप केले तर अशा पद्धतीने एक वेळेस हा शिरा करा, त्यानंतर तुम्ही कधीच बेरी फेकून देणार नाही याची मी खात्री सांगते, कारण इतका छान आणि मस्त हा शिरा लागतो. हे बघा, जवळपास पाच ते सहा मिनटं झाले, एकदम छान आणि मस्त हे पीठ भाजल्या गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकून द्यायचे आहे. मी बाजूच्या गॅसवरती एक वाटी पिठासाठी दीड वाटी दूध गरम करायला ठेवून दिलेले होते. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. पाण्यामुळं चव चांगली लागणार नाही, दुधामुळं छान अशी चव लागते. पण आवडत नसेल किंवा घरात दूध जर नसेल तर पाणीही वापरू शकता. हे सर्व मी आता यामध्ये मिक्स करून घेते आणि एक वाटी पिठासाठी दीड वाटी दूध किंवा पाणी घ्यायचे. आता छान असं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये खूप छान आणि मस्त तर लागतो, त्यासोबत हा पौष्टिकसुद्धा आहे हा शिरा. दूध पूर्णपणे मिक्स झाले की आता यामध्ये साखर टाकून द्यायची. एक वाटी पिठासाठी मी एक छोटी वाटी भरून साखर घेतली. यामध्ये तुम्ही जसे गोड खाता त्यानुसार साखरचे प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. मीडियम गॅसवरच ही साखर यामध्ये छान अशी मिक्स करून घेते. साखरेऐवजी गुळाचाही वापर तुम्ही करू शकता, पण गूळ वापरून कर शिरा करण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. या पद्धतीने तो केला जात नाही. मी एक वेळेस नक्कीच अशा पद्धतीने करून दाखवेल. हे बघा, साखर पूर्णपणे यामध्ये मिक्स झाली. स्पॅच्युलाला बिलकुल गव्हाचे पीठ जे आहे ते चिटकत नाही. एकदम छान आणि मस्त खमंग भाजल्यामुळं शिरा खूप छान आणि मस्त होतो. हे बघा, छान असा झालेला आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. या यानंतर तुम्ही तूप केले तर बेरीमध्ये अशा पद्धतीने शिरा नक्की करून बघा. बेरी जर नसेल तर तुपातही अशा पद्धतीने शिरा केला तरीसुद्धा चालतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली जर असेल तर लाईक करा, जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.